कृष्ण भगवान की जय. आणि पार केल्यानंतर आचार्य म्हणतात की ही लीला जेव्हा तुम्ही श्रवण करतात तर ते भाव आला पाहिजे. म्हणजे ध्यानात ठेवा, भगवंत सोबत जरी असले तरी आपल्या जीवनामध्ये भगवंत परीक्षा पाहतात. त्या परीक्षेला तुम्ही कसं पास करता. आपल्या जीवनामध्ये परीक्षा येतील, आमच्या येतात. आम्ही कपडे घातले म्हणजे असं सुटलोत का? अजिबात नाही. लाईफमध्ये स्ट्रगल असणार आहे, स्ट्रगल टू सक्सेसकडे जायचं असतं. म्हणून कोणती अवस्था राहू द्या, तुमच्या जीवनात काही राहू द्या, भगवंताला कधी सोडायचं नाही. भगवंता तुला जे करायचं ते कर, मी तुझ्या हाताचा कठपुतली आहे. तुला जे करायचं तू नाचो, हा नाचाव नाचाव, जा नाचो, काय भगवंत तुला नाचवायचं नाचो, मी तुला सोडणार नाही. ही भावना वसुदेवासारखी निर्माण केली पाहिजे. आणि गेल्यानंतर यमुना अनुज म्हटल्यानंतर ती सूर्यदेवाची पुत्री असल्यामुळं आचार्य म्हणतात जो यमुनेचं स्मरण करतो, सुखदेव गोस्वामी म्हणतात त्याला यमराजाच्या भीतीपासून मुक्त होतं. म्हणून भाऊबीजीला यम आणि यमुनाची पूजा केली जाते. पहिला जो दिवा लावला जातो दरवाजाच्या बाहेर, ती यमराजाला ठेवला जातो. आणि भाऊबीजेच्या पहिले यम आणि यमुनेची पूजा केली जाते. आज बी वृंदावनमध्ये जाताना कार्तिक मासामध्ये सगळेजण यमुनाची पूजा करतात. असं म्हणतात दिवसातून एकदा जरी यमुनाचं स्मरण केलं तर यमराज तुम्हाला आजूबाजूला फिरकू शकत नाही, एवढी यमुनाची महिमा दिलेली आहे. आणि हे गेल्यानंतर तिथे जेव्हा जातात भगवंत, वसुदेव भगवंताला घेऊन जातात, त्यावेळेस योग माया एका कन्याच्या रूपामध्ये जन्म घेतात. आणि त्यावेळेस जी यशोदा असते ती नाही का प्रसूतीमुळे नाही का बेशुद्ध अवस्थेत पडलेली असते, लेबर पेनमुळं. त्यावेळेस वसुदेव काका हळूच आपल्या बाळाला ठेवतात आणि त्या कन्येला उचलून घेऊन येतात. जसं कन्याला घेऊन आल्यानंतर ती कोणती माया असते, योग माया नसते तर महामाया असते. ती कंसाला भगवंत योग मायामध्ये सांगितलेले, पण आता तिचा स्वभाव बदलला. आणि आल्यानंतर आचार्य जसं योगमायाला धारण केल्यानंतर तिथे सुखदेव स्वामी प्रश्न करतायत, राजा परीक्षित महाराज सुखदेव, की जाताना भगवंत म्हणून मुक्त झाले, आता योगमायाला धारण घेतल्यानंतर ते पुन्हा भोगबंधनात पडतात का? तर नाही. आचार्य म्हणतात एकदा जर कोणी भगवंताला धारण केलं तर ह्या जगातली मोह माया त्याला स्पर्श करू शकत नाही. भक्ती म्हणजे अंडरवर्ल्डचा, जे अंडरवर्ल्डमध्ये लोक असतात ना, एकदा गेलं तर तिथंच मारायचं आणि बाहेर आला तर पुन्हा त्याचं काही खैर नाही. तसं भक्तीमध्ये तुम्ही बघा, आमचे बरेच भक्त हरेकृष्णाचे, ते भक्ती खूप वर्ष करतात, पण काही काळानंतर सोडून जातात ना आणि बाहेर जाऊन कांदा खाण्याची इच्छा होती त्यांना, भजे, त्यावेळेस त्यांना लगेच नियम आठवतात. चहा प्यायला जा किंवा कोणाला लागणार, अरे आपण नियम पाळले, म्हणजे तिथं काय होतं अशा टायमाला आठवत नाही. पण जेव्हा तुम्ही ती क्रिया करायला जातात तर प्रकृती काय करते, बराबर इंडिकेट करते, बाळा तू हे नियम नको तोडू बरं. म्हणजे भक्ती म्हणजे तुम्ही जरी सोडून जाता भगवंत तुम्हाला नाही सोडत, हा भक्तीचा गुण आहे. आणि गेल्यानंतर इथे भगवंत घेतात आणि जसं यमुना आपलं त्या कन्याला घेऊन जातात, आल्या आल्यावर यमुना पार करतात, कारागारमध्ये गेल्यानंतर आपोआप सगळे दरवाजे बंद होतात. आणि गेल्यानंतर जसं वसुदेव का देवकीच्या हातामध्ये त्या कन्याला ठेवतात, ती टॅहा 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 मोठमोठ्या आक्रोश करत असते, रडत असते. त्यावेळेस हे सगळे झोपलेले असतात. मला तिथे एक शिक्षा सांगायची राहिली वेळेच्या अभावी. भगवंताची भक्ती म्हणजे भगवंत आपल्या जवळून जातात आणि आपण नाही का झोपलेलं राहतो तर भगवंत आपल्या निघून जातात. तसं कथेमध्ये भगवंत आपल्या जवळून चालेल, आपण कथेमध्ये झोपलं तर भगवंत आपल्या निघून जातात. म्हणून झोप कोणाला येते? एकदा निद्रादेवीचे पती असतात कोण, कुंभकर्ण, तो त्याचा वध झाल्यानंतर निद्रादेवी ब्रह्माजीकडे गेली आणि म्हणले माझे स्वामी नाहीत, माझं काय व्हायचं, मला असं कोणतं तरी ठिकाण द्या की तिथे मी निवास करू शकेल. तर ब्रह्माजी म्हणले एकच कर, ज्या ठिकाणी कथा होती ना, काय कर, कथा होती त्या ठिकाणी जाऊन तू सगळ्याला प्रभाव कर. आणि मग ती निद्रादेवी काय करते, कथेमध्ये जसं चालू झालं ओम नमो भगवते वासुदेवा, तेव्हाच ती प्रभाव पडते आणि शेवटी हरे कृष्ण म्हटले की जागा होती. हा अरे आहे होत्या. तर त्यावेळेस वसुदेव देवकीच्या हातात त्या कन्येला देतात आणि कन्येला हातात दिल्यानंतर ती जोरजोरात रडते आणि मग हे सगळे उठतात सेवक, स्वामी स्वामी महाराज महाराज स्वामी स्वामी, तुमचा शत्रू जन्माला आलाय, शत्रू जन्माला आलाय. आणि कंस तो रात्रंदिवस 24 तास कृष्णाबद्दल स्मरण करीत होता. आणि गेल्यानंतर तो धावत धावत तो आपला मुकुट घालत नाही, केस विचाकलेले असते, त्याचे कपडे असं तलवार घेऊन जातो. आणि गेल्यानंतर तो जसं देवकीच्या कन्याला बघतो आणि तो हातात घेणार, तर देवकी काय करते, कंसाचे पाय पकडे म्हणे, दादा नको मारू रे, एकमेव माझी कन्या, आतापर्यंत तू 6 पुत्रांना मारलंय आणि 6 पुत्रांनी तुझं काय केलंय, ही तरी कन्या आहे, सोडून दे, मला एकतरी बाळ ठेव, असा अन्याय करू नको रे दादा, माझ्यावर एवढा अन्याय नको करू, मला सोडून दे रे, एक बाळ आहे, छोटंसं बाळ आहे आणि तुझा शत्रू आहे ना तो पुरुष आहे, स्त्री नाहीये. पण कंस <coughs> कठोर हृदयाचा होता, तो त्याला द्रवित नाही झाला आणि तो एवढा क्रोधित आणि ईर्ष्यापोटी आणि द्वेषापोटी त्या कन्येला उचलून घेऊन जसं फिरकणार, जमिनीवर आदळणार, त्यावेळेस त्याच्या हातातून ती कन्या सटकून जाते आणि अष्टभुजामध्ये दुर्गादेवीच्या रूपामध्ये प्रकट होते. त्याचं रूप तुम्हाला पाहायचं असेल तर वणीचं सप्तशृंगी देवी ना, ते भागवतामध्ये डिटेल्स वर्णन केले दुर्गादेवीचं. आज बी तुम्ही कृष्ण जन्मभूमीला जाता आणि किती लोक गेलेले तुमच्यापैकी?
कृष्ण जन्मभूमी, तिथे पहिले महामायाचं दर्शन आहे, नंतर भगवंताचं दर्शन आहे. जा तुम्ही वृंदावनला जा, फिरून या, हा वेळ काढा, पैसा येत राहीन जात राहीन. आता तुमच्याकडे पैसा आहे, शरीर आहे, पण नंतर पैसा बी राहीन, वेळ राहीन, पण तुमचे शरीर साथ नाही देणार. गुडघे नाही का चालू देत नाही तर म्हातारपणी लय अवघड आहे हो, एवढं सोपं नाही. आणि तुम्ही किती करून ठेवलं ना, तुमचे फोटो नाही का खाली पितृपक्षालाच आठवण येतात, बाकी टायमाला नाही आहे. त्यामुळं फिरलं पाहिजे, लाईफमध्ये एन्जॉय केला पाहिजे. आग लगे बस्ती में, बाबा अपनी मस्ती में, खाओ पिओ आनंद करो, एन्जॉय करो, घुमो. तुम्ही सोबत काय घेऊन जाणार आहे? जे तुमचे पूर्वज घेऊन जाणार, तुम्ही काय एक्स्ट्रा घेऊन जाणार आहे? पण लाईफमध्ये स्वीट मेमरीज पाहिजे. एक काळ असा राहील की त्यावेळेस तुम्ही नाही का स्वीट मेमरीमध्ये जगलं पाहिजे. अरे मी वृंदावन केलं, मथुरा केले, दक्षिण भारत केलाय, बद्रीनाथ केदारनाथ गेलंय, मी सगळे फिरलंय, सगळे एकदम जीवनामध्ये मी अध्यात्माचा परिपूर्ण फायदा घेत. अख्खा भारत फिरू शकता तुम्ही, एवढं फिरण्यासारखं आहे. आणि अशा प्रकारे तिथे योगमायानं दिल्यानंतर आणि म्हणे मूर्ख कंसा, तुझा शत्रू कुठेतरी जन्माला आधीच आलेला आहे आणि सोडून द्या. आणि त्यावेळेस कंसाला वाटतं की माझी बहीण कोणी साधारण नाही, की जी माझी इष्टदेवता आहे तिला जन्म दिला आहे. आणि तो पश्चाताप करतो, म्हणतात की हे भगिनी, जे काही झालं ते कर्मानं, पूर्व कर्मानुसार घडलेलं आहे, मी निमित्त मात्र होतो, पण माझ्याकडून चूक झाली, माफ कर मला, क्षमा कर. त्याचं हृदय द्रवित झालं आणि तो क्षमा मागूनंतर वसुदेवाला वाटलं की अरे याच्यामध्ये परिवर्तन झालंय आणि हा बदललाय. त्याने सहज मनाने नाही का माफ केलं. या जगामध्ये कोणी आपल्या बाळाला मारलं तर आपण नका मोठं युद्ध करतो. माफ क्षमा करणं एवढं सोपं नाही. कोण करू शकतं माहिती आहे का? जो अध्यात्माच्या खूप मोठ्या स्तरावर ना तो सहज क्षमा करू शकतो. द्रौपदी याच्यामध्ये सगळ्यात मोठं उदाहरण आहे. जेव्हा अश्वत्थामाने 5 पुत्र मारले, द्रौपदीने सहज माफ केलं. म्हणून आपल्या जीवनात कोणी आपल्याशी खूप वैर ठेवलं ना, तो मूर्खासारखा व्हायला, तुम्ही त्याला क्षमा करीत चला, मोकळे होत चला. रॉकेट जेव्हा लॉन्च होतं ना, तसं तसं मोकळं होतं, तसं आपण एक आपल्या जीवनामध्ये मोकळं क्षमा मागितली पाहिजे. आणि मग इथं माफ क्षमा केल्यानंतर कंस जातो, तिथे चाणूर मुष्टक शल्य यांच्याशी करतो आणि झाल्यानंतर सगळे मार्गदर्शन करतात. आणि मार्गदर्शन केल्यानंतर ते म्हणतात की जे विष्णू आहेत ते नाही का ह्या देवतांमध्ये हे जे भगवान विष्णूला पोषण करणारे कोणत्या गोष्टी आहेत, ते म्हणतात की ब्राह्मण, गाई, वेद, तप, तपस्या, मनोनिग्रह, इंद्रिय संयम, श्रद्धा, दया, सहनशीलता हे घटक विष्णूचे शरीर आहेत. यांचा जर तुम्ही नाश केला, संस्कृतीचा नाश केला तर विष्णूचा नाश केल्यासारखा. तुम्ही काय करा, जे साधू वृत्तीचे लोक आहेत त्यांची तुम्ही हत्या करा. आणि कुठे खूप मोठं दहशत माजवत राहतात त्याचं वर्णन सुखदेव गोस्वामी राजा परीक्षितला डिटेल्स करतात. आणि केल्यानंतर ते म्हणतात की जेव्हा हे सुखदेव गोस्वामी राजा परीक्षित, जेव्हा एखादा व्यक्ती ऐश्वर्यशाली असतो आणि साधू वृत्तीच्या प्रती अपराध करतो, त्याच्या जीवनातल्या 5 गोष्टीचा नाश होतो. त्याचं आयुष्य कमी होतं, दुसरं सौंदर्य नष्ट होतं, तिसरं यश, धर्म आणि आशीर्वाद नष्ट होऊन जातो. जेव्हा तुम्ही एखाद्या मोठ्या व्यक्तीची निंदा करतात, द्वेष करतात, त्याच्यामध्ये चूक करतात, तर तुमचं आयुष्य, सौंदर्य, धर्म, यश आणि आशीर्वाद नष्ट होऊन जातो. म्हणून जीवनामध्ये आपलं अधपतन करायचं असेल तर तुम्ही ह्या गोष्टी अधोपतनापासून वाचायचं असेल तर ह्या गोष्टीपासून टाळलं पाहिजे. आणि कंसाने काय केलं, आता सगळ्यांची दुश्मनी करून वैर करून नाही का सगळे आतंक केला. आतंक केल्यानंतर इथे त्यांनी जो चाणूर मुष्टिकाला सल्ला दिला, त्यावेळेस 6 दिवसानंतर पुतना बालघातिनी हिला नाही का ते काय करतं, कंस बोलून घेतो आणि ते म्हणतात, नंदी पथिर्वचे सौर्यन मूर्षिता विचिंतया हरिर जगम शरणा अनुपात शंकया. जेव्हा सुखदेव गोस्वामी पुतनेचं नाव घेतात आणि त्यांच्यामध्ये परीक्षित महाराजाला कृष्णाची चिंता होऊ लागली. अरे आता पुतना येणार आणि पुतना येऊन काय करणार, माझ्या कृष्णाचा काय करणार, मारणार. या भावनेमुळे भयभीत झाल्यानंतर सुखदेव गोस्वामी म्हणतात, राजन घाबरू नको. अरे ज्या ठिकाणी हरी जगनम शरण, ज्या ठिकाणी हरिनाम जप केला जातो, भगवंताची भक्ती केली जाते, तिथं भूत प्रेत चंडली डाकिनी नारायण आपले इनायकी असे जे अघोरी वृत्ताचे लोक आहेत ना, ते त्यांच्यावर प्रभाव करू शकत नाही. अरे राजन, ज्या ठिकाणी साक्षात भगवान हरी येत त्या ठिकाणी ही पुतना त्यांचं काय करू शकणार आहे. आणि हे करीताना तिथे आता सुखदेव गोस्वामी कथेला सुरुवात करणार. कंसेना प्रतिघोरा पुतना बालघातिनी शिशुचारम निघ्नंती पुरा ग्राम प्रजेशु. हिचं कंसेना प्रतिघोरा, एक तर ती पहिली पापी आणि दुसरं काय, कंसेना प्रतिघोरा, कंसानं तिला लायसन दिलेले. आणि काय होती ती ब्रजवासी जी वृंदावनमधले जे छोटे बालक आहेत त्यांचं ती रक्तपान करायची. तान्या बाळांचा जन्म झाला की त्याचं आता इथे आचार्य प्रश्न विचारतात, कोणत्या बालकाचा वध केलेला आहे? तर तिथे 2 प्रकारचे बालक होते. जे कृष्णाचे भक्त होते, सवंगडी होते, त्यांना ती अजिबात प्रभाव करू शकले नाहीत. पण जे आसुरी वृत्तीचे लोक होते, आसुरी भावनेचे बालक होते, जे कृष्ण विद्वेषी होते, अशा बालकाचा कंपुतनीनं काय केला, वध केला, त्यांचं रक्तपान केलं. सगळ्यांनी भजन म्हणा बरं, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, हल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, राधा रमन हरी गोविंद बोलो बोलो राधा रमन हरी गोविंद बोलो गोविंद बोलो गोविंद बोलो हरी गोपाल बोलो राधा रमन हरी गोविंद बोलो कृष्णा कृष्णा गोविंद हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे. म्हणा कोणाचं घड्याळ आहे का? घड्याळ असेल तर द्या ना प्लीज. हरे राम हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे राम राम हरे हरे. गोपाल कृष्ण भगवान की जय. तर अशा प्रकारे पुतना, तिचं वर्णन सुखदेव गोस्वामी सांगतात, पुतना बालघातिनी शिशुचारम विघ्नंती. एकतर ती बालघातिनी आणि पुतना ह्या शब्दाचा तिच्यामध्ये कोणतेही पुण्य नाही, सगळं पाप होते. शिशुचार निघ्नंती, छोट्या छोट्या बालकाला ती मारायची. आणि हे वर्णन केल्यानंतर जेव्हा ती प्रवेश करते, कसे प्रवेश करते, सगळीकडे ती आसुरी राक्षसीच्या भावनेमध्ये फिरायची. पण जेव्हा वृंदावनमध्ये जाताना पाहिलं की वृंदावनमध्ये काही साधारण नाही, अतिशय सुंदर एका स्त्रीचं लक्ष्मीचं रूप धारण केल्यासारखं होतं. अतिशय तिने सुंदर गोपी ड्रेस घातलेला होता, सुंदर सजवलेला होता, एक सुंदर फुलाचा गजरा, हातामध्ये फुल पाकळ्यांचा एक फुल, गुलाबाचं आपलं कमळाचं फुल घेऊन ती फिरवत फिरवत येत होती. जसं ती वृंदावनमध्ये प्रवेश करते तिथे योग माया सगळ्या ब्रजवाशांना मोहित करते. सगळे ब्रजवाशामधले जे पुरुष आहेत ते मोहित होतात. अरे आमचं भाग्य किती उजाळलं ब्रजवाशांचं, आज साक्षात लक्ष्मी आलेली आहे. आणि तेच नाही तर सगळ्या गोपी सुद्धा मोहित झाल्या. काही गोपी शेण काढत होत्या, त्या पाहता पाहता पुतणेचं सौंदर्य पाहून मोहित होतात. काही गोपी नाही का बालकांना दूध पाजवतात, ते सौंदर्य पाहत मोहित झाल्या. काही गोपी पाणी घेऊन जात होत्या, ते पाणी घेऊन जातात घराकडे जाण्याच्या ऐवजी पुतण्याच्या मागे घेऊन जावं लागल्या. आचार्य वर्णन करतात तिचं सौंदर्य एवढं मोहित झाल्यानंतर ती प्रवेश करते.
आणि त्या पुतणीचे हे सगळं गेल्यानंतर ती नंद भवनामध्ये प्रवेश करते. जसं नंद भवनामध्ये प्रवेश केल्यानंतर देवकी आणि रोहिणी माता पाहते तर त्यांना आज वाटतंय आज आमच्या कृष्णानं आमच्या कानानं किती पुण्य केलंय, लक्ष्मी देवी आले साक्षात, त्यांनी सुद्धा अडवलं नाही. आचार्य म्हणतात की वसुदेव आपलं रोहिणी माता आणि देवकी योग मायेला प्रभाव केला, जर तिला ओरिजिनल स्वभाव दिसला तर ती प्रभावित करीन. आणि ती welcome करून स्वागत करून पूतना नाही का अंतपुरात जाते. आणि जसं अंतपुरात गेल्यानंतर ती भगवंताला पाहते, पाहिल्यानंतर बघते, तर त्यावेळेस भगवंत काय करतात, डोळे बंद करतात. आणि डोळे बंद केल्यानंतर पूतना जाते आणि ती विचार करते, हे बालक दुसऱ्या बालकाप्रमाणे साधारण नाही आहे, जे दिसतंय हे राख्याखालचा विस्तू आहे, ही दोरी दिसती बाहेर पण ही साक्षात साप आहे. पण तरी तिची मन विचलित अवस्था असताना ती बाळाला घेते आणि भगवंत डोळे बंद करतात. श्री वल्लभाचार्य त्यांचं 22 कारण देतात. याच्यातले काही प्रमुख कारण घेऊ की भगवंताने डोळे बंद का केले. पहिलं भगवंत विचार करत होती, ही एवढी पापी आहे, पापी लोक पापी आहे, हिचा चेहरा मी कसं काय पाहू, म्हणून भगवंताने डोळे बंद केला. दुसरं गुण पाहते की हिनं ना लहान लहान बाळाचा वध केलाय आणि एवढ्या छोट्या छोट्या निर्गुण निरागस बाळकाचा वध केला, एवढी दुराचारी आहे, एवढी घोर आहे, हिचा चेहरा मी कशाला पाहू, म्हणून भगवंत डोळे बंद करतात. तिसरं कारण आचार्य देतात की भगवंत म्हणतात रामचंद्र लीलेमध्ये ताटिका पहिली स्त्री आली आणि या लीलेमध्ये पहिली स्त्री आली 6 दिवसानंतर, आता हिचा मला वध करावा लागेल, म्हणून भगवंताने डोळे बंद केले. भगवंत आचार्य म्हणतात की भगवंत आणखी विचार करू लागले, अरे मला ती विष द्यायला आली आणि काहीतरी देण्यासाठी आली, हिनं कोणतं पुण्य केलं रे की हिला मी कोणती गती देऊ. आणि मग आचार्य म्हणतात आणखी डोळे बंद करण्याचे कारण, अरे ही मागच्या जन्मात कोण होती? आणि मग ती बली महाराजाची बहीण होती रत्ना. जेव्हा वामनदेव अवतार आले तर वामनदेवांचं रूप पाहिल्यानंतर ती एवढी मोही झाली, असा बाळक मला जन्माला आला तर किती छान होईल, तिने ती इच्छा केली. आणि दुसरी भावना काय झाली, जेव्हा बळी महाराजाचं राज्य घेतल्यानंतर रत्नाचा भाव बदलला की हे जे बाळ दिसायला सुंदर आहे पण याचा मी वध करेल. ह्या दोन्ही मिश्र भाव नाही का भगवंत जाणतात, म्हणून भगवंत म्हणतात अरे रत्नाने नाही का ह्या दोन्ही भावना केल्या, हिच्या दोन्ही भावना मी पूर्ण करेन, म्हणून भगवंताने डोळे बंद केले. भगवंताने आणखी डोळे बंद करण्याचा विचार केला, अरे माझा साला घेऊन आली ही साल्याला, म्हणून कस काय साला, लक्ष्मी कुठून जन्माला आली? समुद्रातून. आणि लक्ष्मीच्या पहिले कोण जन्माला आलं? विष. आणि मग ही स्थानाला विष लावून आली, याचा अर्थ काय, ही माझ्या साल्याला घेऊन आली आणि साल्याला मी कसं काय पाहून मग तर डोळे बंद करतात. श्री वल्लभाचार्य पुढे म्हणतात अरे हिनं सगळ्यात महत्वाचं की ही मला नाही का विषमध्ये द्यायला आली, आणि एवढं मला विष देण्यासाठी आली, मी काहीतरी दिलं पाहिजे, काय देऊ काय देऊ, भगवंत असे विचार करतात, काय देऊ हिला मी, काय देऊ, अशा भावनेमध्ये भगवंत डोळे बंद करतात. आणि शेवटी भगवंत डोळे बंद याच्यासाठी करतात की माझे सूर्य आणि चंद्र, माझे डोळे ना सूर्यचंद्राप्रमाणे आहेत, ते घाबरून नको जायला आणि ते विचलित नको व्हायला, म्हणून भगवंत डोळे बंद करतात. याच्याने मी थोडकेच कारण सांगितलंय. श्रील वल्लभाचार्य त्यांच्या सुबुन नावाच्या टीकेमध्ये 22 कारण देतात भगवंतांनी डोळे बंद करतात आणि एक एक लीलेला जोडतात. आणि मग जसं भगवंताला ती पुतना घेती, पुतना ज्या मांडीवर घेती, इथे आचार्य म्हणतात पुतणेचे दोन भाव, एक जननी आणि शत्रू. म्हणजे एकच मांडी आहे, एकच स्तन आहे, पण माणसाची भावना काय असते. एक भोगी स्त्री, एखादा भोगी पुरुष एखाद्या स्त्रीला पाहिल तर भोगाच्या भावनेनं पाहिल, पण एखादा व्यक्ती जेव्हा एखाद्या स्त्रीला पाहिल जननीच्या भावनेनं पाहिल. व्यक्ती एकच असेल, त्याच्या चेतनेनुसार तो प्रत्येक व्यक्तीला पाहत असतो. आणि म्हणून तिनं जननी हा शब्द वापरल्यानंतर सुखदेव गोस्वामी जननी केल्यानंतर मांडीवर घेतात आणि पुतना जशी पाहते आणि पाहिल्यानंतर भगवंत डोळे उघडतात आणि आपलं स्तन नाही का भगवंताच्या मुखामध्ये देते. आणि दिल्यानंतर बाकीचे पुत्र प्राया लगेच मृत्यू व्हायचे, पण हे बालक काय करत हळूहळू ती दूध पान कर, विषपान तर केलं आणि केल्यानंतर ती दूध प्यायला लागले भगवंत. आणि प्यायल्यानंतर म्हणतात सा मुच्यंत मुच्यंत प्रभाषिनी निष्पिंत, अरे सोड रे मला, सोड रे, सोड रे मला, सोड रे. तिनं नाही का आकांत वाजवला, हे बालक कोणतं साधारण नाही, हे माझा प्राण खेचतोय, मला सोड रे, सोड रे. भगवंत म्हणतात एकदा कोणी येतोय माझ्याकडे आणि एकदा मला धरण्याचा प्रयत्न करतो तर मी त्याला कोणी सोडत, मी त्याला सोडत नाही, भले त्याच्यात किती दुर्गंध असू द्या. म्हणून भगवान पांडुरंग मकर कुंडल का धारण करतात? मागे मी सांगितलं प्रवचनामध्ये की भले माशामध्ये दुर्गंध येतोय, भगवंत धारण करतात. तसं भक्तामध्ये, त्याच्या स्वभावामध्ये, त्याच्या व्यवहारामध्ये, त्याच्या कार्यामध्ये वाईट असेल, भगवंत भक्त म्हणतो भक्ती तर करतोय ना, याला मी कसं काय सोडेल. आणि मग सोड रे सोड रे, त्यावेळेस तो काय करतात भगवंत तिला नाही का कंसाच्या याच्यामध्ये घेऊन जातो वनामध्ये. आणि तिथे गेल्यानंतर भगवंत तिचा वध करतात. आणि जसं वध केल्यानंतर 10 योजन म्हणजे आजच्या भाषेमध्ये 10-12 किलोमीटरची नाही का ती होती. आणि तिचं शरीर पडल्यानंतर सगळं कंसाने पाठवल्यानंतर तिच्या शरीराने का ते वन उद्ध्वस्त होतो. आणि झाल्यानंतर सगळ्या गोपी जातात आणि पुतण्याच्या छातीवर जाऊन नाही का भगवंताला 100 गोपीच गेल्याचं वर्णन सुखदेव गोस्वामी म्हणतात. 100 गोपी घेऊन येतात. त्यांना स्वतःची चिंता नव्हती, तर ती सगळ्यात जास्त चिंता कोणाची होती? कृष्णाची. आणि त्या भावनेनं नाही का कृष्णाला घेऊन येतात. आणि आल्यानंतर पहिलं काय करतात, सगळे ब्रजवासी तिच्या शरीराचे तुकडे करतात आणि तिला जाळून टाकतात. तिच्या शरीरातून अगुरूची सुगंध येते. अगुरु म्हणजे आपल्याकडे अगरबत्ती असते ना, ती आर्टिफिशियल आहे. अगुरु म्हणजे एवढा आता तुम्ही जेव्हा जगन्नाथ तिथं अगुरु भेटतो, लय महागडा असतो आणि तो एवढा टाकला तरी सुगंध येतो. अगुरुचा सुगंध हजारो मैल पसरला. का बरं? ह्या जगामध्ये एखाद्याची डेड बॉडी जाळायचं असेल तर दुर्गंध येतो, पण भगवंताच्या संपर्कामध्ये आल्यानंतर ती राक्षसी होती, रक्तपान करणार होती, पण अशी राक्षसी भगवंताच्या संपर्क आल्यानंतर सुद्धा तिच्या शरीरातून अगुरुचा सुगंध पसरू लागला. हे म्हणजे भगवंताच्या संपर्कात कोणी आला तर त्याचं जीवन सुगंधमय होतात असं आचार्य वर्णन करतात. आणि गेल्यानंतर इथे पुतना आपल्या बालकाला गोपी घेऊन येतात आणि गेल्यानंतर गोशाळेमध्ये घेऊन जातात आणि शेपूट फिरवतात. आणि शेपूट फिरवल्यानंतर तिथे सगळ्या गोपी गोमूत्र घेतात, शेण घेतात आणि भगवंताला 21 नावाचं उच्चारण करतात. ओम केशवाय, त्याचं मस्तकाचं रक्षण करू, मग त्याच्यानंतर नाभी नारायण गोविंद त्रिविक्रमाय वामनाय श्रीधराय भगवंत त्याचं. आणि भगवंत मनात विचार.